गुड मॉर्निंग, नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे गुरुवार, तर सकाळचं सगळं माझं आवरून झालेलं आहे. आता स्वयंपाकाला लागायचं आहे. तर काल आहे ना फौजी भाजी घेऊन आले होते बुधवारच्या बाजारामधून. तर तुम्हाला दाखवते काय काय भाजी आणली ते. तर त्या भाजीमध्ये आहे ना खूप दिवसातून म्हणजे बरं म्हणजे इथं आल्यापासून मला वाटतं पहिल्यांदाच 7-8 महिन्यामध्ये आहे ना पहिल्यांदाच आळूची पानं आलेली आहेत इथं. तुम्हाला दाखवते मी दिल्लीमध्ये. तर आहे ना अशा पद्धतीने पॅकिंग करून आळूची पानं आलेली आहेत. तर छान असं आळूच्या वड्या करणार आहे मी आज. खूप दिवसातून पहिल्यांदा म्हणजे आळूची पानं आलेली आहेत. तर हे आहेत आळूची पानं. त्याच्यानंतर मग आहेत ह्या शेवग्याच्या शेंगा. तर शेवग्याच्या शेंगा तर आहेत ना 20 रुपये पाव किलो. तर 20 रुपये पाव किलो अशा भेटलेल्या आहेत शेवग्याच्या शेंगा. मला खूप आवडते, तर त्याचबरोबर आणलेल्या आहेत. तर आज शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि आळूच्या वड्या होणार आहेत. त्याचबरोबर आणले होते हे देशी आंबे, म्हणजे आपले घरीच पिकलेले नसतात का, तर ते 100 रुपये किलो असे भेटले. तर त्यानंतर आणखीन दुसरा पण भाजीपाला आणलेला आहे, टोमॅटो. ह्याच्यात आहे टोमॅटो, त्यानंतर इथं आहे हे बटाटी, गवारीची शेंग आणि हे आहे शिमला मिरची. कांदे आधीचेच होते. तर चला तर मग मी आता कसे करणार आहे शेवग्याची शेंग, तर काही भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवलेलीच आहे. तर आळूच्या वड्या वगैरे करताना मी तुम्हाला दाखवेन. ना आळूची पानं इथे स्वच्छ धुवून ठेवलेली आहेत मी आणि इकडच्या साईडला त्याला लावायला बॅटर तयार केले. ह्याच्यामध्ये ना हिरवी मिरची, लसूण, त्याचबरोबर जिरे, ओवा त्याची पेस्ट करून टाकलेली, कोथिंबीर चिरून टाकलेली आणि बेसन पीठ घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ. हे आता तयार करून ठेवलेले. तर शेवगाच्या शेंगा चिरून धुवून घेतलेले आहेत. तर आता भाजी टाकून घेते त्याची मी. आणि काल फौजींनी आहे ना मका पण आणली होती, तर ते दाखवायचं राहिलं तुम्हाला. तर छान अशी स्वीट कॉर्न आणलेले आहेत. स्वीट कॉर्न 20 रुपयाला एवढं. आता ते पण भाजून घेते मी. तर इथं शेवग्या शेंगाची भाजी टाकलेली आहे मी आणि कढई ठेवलेली आहे इथं तापायला. आता आहे ना ह्या ज्या आहेत आपल्या आळूची वडे, आळूची पानं आहेत ना लावून घेते आणि त्याच्यानंतर मग उकडायला ठेवायचे. एकावरती एक आहे ना अशा पद्धतीने टाकते मी.
आज पढ़ाई में क्या लगता है?
तर आता ह्या वड्या उकडलेल्या आहेत, तर त्याचं आहे ना आता कट करून घेते, काप करून मी.
तर हे बघा असे काप होते त्याचे छान असे सगळे करून घेते काप. आणि नंतर आपल्याला आहे ना त्या वड्या तळून घ्यायचेत. भाजी पण झालेली आता माझी तिकडं आणि पीठ मळून ठेवलेले. फौजी आल्यानंतर मग त्यांच्यासाठी गरम गरम करते चपात्या आणि आता माझ्यासाठी आणि मुलांसाठी करून घेते. आणि ह्या वड्या ज्या आहेत तर त्या मी डीप फ्राय करणार आहे, म्हणजे छान लागते तळल्यानंतर. मला पण आळूवडी आवडते का नक्की कमेंट करून सांगा मला. तर आता सगळे ना कट करून घेतलेले आहेत मी वड्या, आता तळून घेते यांना. तर तेल संपलं होतं तर तेल आधी काढून घेतलं मी आणि त्याच्यानंतर आहे ना ही जी पिशवी आहे तर तिला अशा पद्धतीने कापून घेते आता मी. आणि आताच पीठ मळून ठेवलेलं आहे म्हणजे कणिक, तर ती कणिक ह्याच्यामध्ये घालते जेणेकरून ह्याच्यामध्ये पण आहे ना तेल राहिलेलं असते थोडंफार, ते सगळं ह्याला लावून घेते कणकेला. तर असंच माझ्यासारख्या पण भरपूर अशा ताई आपल्या करत असतील, म्हणजे कोणती पण गोष्ट आधी टाकून द्यायच्या आधी आहे ना हे बघा अशा पद्धतीने, जेणेकरून त्यातलं तेल जे आहे ते सगळं कणकेला लागून निघावं. कणिक छान असं त्याला सगळीकडून आहे ना तेल लावून घेतलेलं आहे मी. बघा किती असं म्हणजे तेल होतं त्याच्यात. आणखी ह्याला घेतलेलं आहे लावून ठेवते आता साईडला. आणि आता पलीकडेच कढईमध्ये आहे ना तेल ठेवलेलं आहे तापायला आणि त्याच्यामध्ये वड्या तळून घेते आता मी. हात वगैरे पुसून घेतला आणि हे बघा कढईमध्ये ना तेल ठेवलेलं आहे तापायला. तर तुम्ही एक म्हणसाल कढई बदलताई, तर कढई बदललेली आहे मी, फक्त तळण्यासाठी या कढईचा उपयोग करते. तर ह्याच्यातल्या आता निम्म्या वड्या टाकून घेते मी याच्यामध्ये. तर छान अशी स्टीलची कढई पण मी मागवलेली आहे फ्लिपकार्टवरून, त्याची पण लिंक तुम्हाला दिलेली आहे, घ्यायची असेल तुम्हाला तर. तर छान निघाली आहे ती कढई पण, जसं तळ आहे ना तर जाड आहे ते बुडा असं त्याचं, जेणेकरून आपलं जळणार पण नाही भाजी करताना. तर टाकलेलं आता वड्या तळून घेते. तळलेल्या वड्या खूप छान लागतात मला तर, काही काही जण असं उकळलेल्या पण खातात. आणि आपल्या म्हणजे आधीच्या ह्याच्यामध्ये म्हणजे बाबांना ते ना आमच्या अशा फक्त त्याला हे करून बेसनाचं सारण लावायचं आणि त्या फक्त अशा तेलातून अशा थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या, डीप फ्राय नाही शालो फ्राय करून घ्यायच्या, अशाच आवडत होत्या. आणि आता पण तशाच आवडतात त्यांना, अशा पद्धतीने नाही आवडत ते.
तिकडं तळते वड्या, तर इकडं आहे ना तवा ठेवलेला आहे मी चपाती करण्यासाठी. आणि इशूला लागलेली आहे आता भूक, चपात्या करून घेते दोन तीन, कामं एकदम होतेत माझे. तिकडं त्याला पण बघते, वड्यांना पण. आणि असं एक डब्यामध्ये पीठ ठेवते मी, एक्स्ट्राचं वगैरे असेल तर, म्हणजे कसं पीठ आपलं म्हणजे ह्याच्यात ठेवलं म्हणजे जास्त खराब पण होणार नाही. जास्त एक्स्ट्राचं जरी राहिलं तरी मग ह्याच्यामध्ये आपल्याला राहते डब्यामध्ये. त्याला बघितलेलं आहे मी. आता ह्याच्यातलंच तेल घेते लावायला पण, कारण असं तेल काढलेलं नाहीये मी. तर छोटीशी चपाती केलेली आहे मी. आता कसं तवा जसा असेल तसं चपाती करतं माणूस. गावाकडे कसं मोठा तवा असतो तर मोठी चपाती करावी लागते. आता छोटा तवा आहे तर छोटी छोटी चपात्या करून घेते मी. तर माझ्या पुरत्या इशू हर्षू पुरत्या करून घेते 2-3. आणि त्याच्यानंतर भात तर आहेच सकाळचा थोडासा शिल्लक, फौजींना डब्याला केलेला आहे ना, शिल्लकच राहिलेला आहे भात, तर तो पण होईल खायला. निम्म्या झालेल्या आहेत तळून, आणि आता तळून घेते निम्म्या. ओरे राजा, ओरे राजा, ठेवा आंबा तिथं, तिथं ठेवा आंबा. तर माझा स्वयंपाक झालाय ना, हर्षीला दिलंय मी खायला. आता हर्षी जेवते आणि इकडच्या साईडला इशू पण जेवते. कर पिल्या जेवण, जेवा भाजी लावून खाऊन दाखव सगळ्यांना. त्या हाताने खायचं पिल्लू.
खा, त्या हाताने खा बाळा, त्या हाताने खा, उजव्या हाताने खा पिलू, ह्या हाताने खा पिलू, हा त्या हाताने खा. पापा देऊ देते पापा. तिकडची जे ना साबुदाणा राहिला होता तर त्याला 2 दिवस चांगला उन्हामध्ये वाळवला मी आणि असं तेलातून तळून काढलाय. तर असं हे खायला छान लागतं तळलेला साबुदाणा. तर इथे ना झालेले आहेत आपल्या आळूच्या वड्या, सगळ्या तळून घेतल्या आणि इकडं तर साबुदाणा तळून घेतलेला तुम्हाला म्हटलेलं ते. आणि एक तुम्हाला दाखवायचं होतं, तर आता इथं आमच्याकडं फ्रीज नाही आहे, तर हे ना कोथिंबीर लगेच सुकते आता उन्हाळ्याचं, तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, पातेल्यामध्ये पाणी आणि त्याच्या मुळासकट ठेवलेली आहे, त्यामुळं अशी फ्रेश राहिलेली आहे कोथिंबीर. आणि कढीपत्ता पण तसाच ठेवलेला आहे जेणेकरून फ्रेश राहील. तर असा आहे ना उपाय करून ठेवलेला आहे मी, इथं तर फ्रीज नाही आहे आमच्याकडं त्यासाठी. तर तुम्ही पण हा उपाय नक्की ट्राय करू शकता जर फ्रीज नसेल तुमच्याकडं तर. चला तर मग या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. हर्षी कर बाय बाय.
बाय.